महाराष्ट्राचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे या दोघांनी मिळून महाराष्ट्र शासनाचा घर फ्लॅट खरेदी केला होता. तर त्याची अट अशी होती की पूर्वी जर तुमच्या नावे घर असेल तर नवीन घर घेता येत नाही, परंतु यांनी खोटी कागदपत्र दाखवून कागदपत्रांमध्ये हेराफेरी करून महाराष्ट्र शासनाची सदनिका बळकावली आणि त्याची तक्रार झाली. नाशिक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आणि त्या गुन्ह्यामध्ये नाशिक न्यायालयाने सध्या त्यांना 2 वर्षाचा तुरुंगवास आणि 50,000 रुपये दंडाची शिक्षा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना नाशिक न्यायालयाने ठोठवलेला आहे. म्हणजे न्यायालयाकडे देर आहे परंतु अंधेर नाही असंच एकंदरीत म्हणता येईल.